जय शिवराय मित्रांनो आणि आपल्या सर्वांचे स्वागत आजच्या या नव्या कोऱ्या भागामध्ये. मित्रांनो, आज स्पेशली आपल्यासाठी खिशाला परवडणाऱ्या किमतीमध्ये रिसेल कॅटेगरीचा हा वन बी एच केचा फ्लॅट करंजाडे पनवेल नवी मुंबई या लोकेशनमध्ये घेऊन आलो आहोत. पुढे जाण्यापूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल आणि आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर नक्कीच मित्रांनो एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच सबस्क्रायबरच्या, बऱ्याच व्ह्युअरच्या आपल्याला विनंती होती, आपल्याला रिक्वेस्ट होती की कमी बजेटमध्ये आपल्याला वन बी एच केचे फ्लॅट दाखवा, कारण दिवसेंदिवस एअरपोर्ट जवळची जी प्रॉपर्टी आहे त्याची किंमत वाढतच चाललेली आहे. एक एप्रिलपासून रेडी रेकनरचा रेट वाढलेला आहे. येत्या काही दिवसांमध्ये एअरपोर्टचा पहिला फेज देखील चालू होणार आहे. त्यामुळे प्रॉपर्टीच्या किमती, स्पेशली नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टच्या जवळपास ज्या प्रॉपर्टी आहेत त्याच्या किमती दिवसेंदिवस वाढत आहेत. त्यामुळे मित्रांनो, आज आपल्यासाठी खिशाला परवडणाऱ्या किमतीमध्ये हा वन बी एच केचा फ्लॅट करंजाडे पनवेल नवी मुंबईसारख्या लोकेशनमध्ये घेऊन आलो आहोत. इमारत चार मजली आहे, ज्याच्यामध्ये दुसऱ्या मजल्यावर आपल्याला हा फ्लॅट वास्तू कंप्लायंट येणार आहे, प्रॉपर ईस्ट वेस्ट फेसिंगमध्ये येणार आहे. त्याचबरोबर सिडको मान्यता प्राप्त आहे, महारेरा नोंदणीकृत आहे, ओ सी देखील या इमारतीला सिडकोद्वारे मिळालेली आहे, ओ सी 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 रिसिव्ड आहे. कोणत्याही बँकेमधून आपल्याला सहजरित्या होम लोन शक्य होणार आहे. आपलं प्रोफाईल ओके असेल तर आपल्याला ऐंशी ते नव्वद किंवा पंच्याण्णव टक्क्यांपर्यंत देखील होम लोन शक्य होणार आहे. असा हा सुंदर प्रोजेक्ट आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला पनवेल आणि खांडेश्वर दोन्ही रेल्वे स्थानकांच्या मधोमध हा प्रोजेक्ट येणार आहे. करंजाडे पनवेल नवी मुंबई या लोकेशनमध्ये शाळा, मार्केट, कॉलेज, बँक, हॉस्पिटल इत्यादी आवश्यक अत्यावश्यक सेवा देखील हाकेच्या अंतरावर आपल्याला मिळणार आहेत. पाणी चोवीस तास सिडकोद्वारे मिळणार आहे. C C T V surveillance आहे, चोवीस तास सिक्युरिटी आहे, लिफ्ट आहे, अशा सर्व काही बेसिक सोयीसुविधा आपल्याला या इमारतीमध्ये मिळणार आहे. रिसेल कॅटेगरीचा फ्लॅट आहे मित्रांनो. जे मालक आहेत ते इन्व्हेस्टर आहेत, काही कारणामुळे तो हा फ्लॅट विकत आहेत आणि आपल्याला हा फ्लॅट पस्तीस लाखांच्या पूर्ण पॅकेजमध्ये येणार आहे.